नमस्कार मैत्रिणींनो, तर आज ना चार ते पाच इयर्सच्या मुलीचा मी फ्रॉक कटींग आणि स्टिचिंग संपूर्ण माहिती सांगते. तर हे बघा, मी दीड मीटर अस्तर घेतलेलं आहे आणि हे फ्रॉकसाठी दीड मीटर अस्तर म्हणजे ठीक आहे साडेचार चार ते पाच वर्षाच्या मुलीसाठी. तर हे बघा, फोर फोल्डेड कपडा करून मी जेवढी उंची आहे त्यामध्ये एक इंच ॲड केलं आणि सव्वा चार इंचाचं शोल्डर घेतलं आणि साडेचारचा मोंढा घेतला. यानंतर कंबर आणि छाती दोन्ही बावीस बावीस इंच होतं, तर मी तशा प्रकारे मार्किंग केलं. कंबर एकवीस होती पण आपण बावीसच दोन्ही सारखंच माप होतं. यानंतर पावणे दोन इंच गळा रुंदी घेतली आणि पुढचा गळा मी तीन इंच साडेतीन इंच घेतलेला आहे. अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलं. तर एकाच पार्टमध्ये आपले बॅक आणि फ्रंट वरच्या पार्ट झालेला आहे फ्रॉकचा. हे बघू शकता तुम्ही, दोन्ही पार्ट एकाच कटिंगमध्ये झाले. यानंतर मी साडीचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि यावरती हे दोन्ही पार्ट ठेवून शिलाई मार्जिन ठेवून हे कट करून घेतलेलं आहे. जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे त्यानं ते जे जेव्हा आपण शिवू त्यावेळेस मी कटिंग करून टाकते. तर हे बघा, यानंतर जे राहिलेलं अस्तर आहे तर त्याला मी मधोमध फोल्ड केलं. अकराची आपली वरची उंची होती आणि पूर्ण उंची तीस इंच आहे, तर खाली आपलं हे सोळा इंच अस्तर भरले तर ठीक आहे. अस्तर तीन चार इंच कमी असलं तरी चालतं. तर हे बघा, मी दोन्ही एक बॅकसाठी आणि एक फ्रंटसाठी असे दोन अस्तरचे पार्ट जोडले. यानंतर साडी घेतली. थोडासाच पदराचा भाग होता, त्याचा काहीच उपयोग नव्हता, म्हणजे नेमकी डिझाईनच व्यवस्थित नव्हती, त्यामुळे तेवढा पार्ट मी कट करून टाकला. हे बघा, आणि साडीला फोर फोल्ड केलं. आपली फ्रॉकची उंची आहे तीस इंच, तर अकरा इंच आपलं वरती गेलं वरच्या पार्टला, तर खाली किती राहतंय तर ते बघा एकोणीस इंच खाली राहतंय आणि एक इंच शिलाई मार्जिन असं वीस इंचावरती मी मार्किंग करून हे बघा साडीचा कपडा कट करून घेतला. जेवढी उंची आहे त्याच्या डब्बल तीस तीस म्हणजे साठ सेंटीमीटर समोरच्यासाठी आणि बॅकसाठी साठ सेंटीमीटर असं मी साडीचा कपडा काढलेला आहे. भरपूर होता त्यामुळे मग मी जास्त घेतलं. तुम्ही जेवढं तुमच्याकडे साडी किंवा जेवढा कपडा अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही प्लेट्स ॲडजस्ट करून टाकू शकता. तर हे बघा, आणि जो वरचा पार्ट राहिला राहिलेला होता तर तो मी बंदासाठी कट केला. यानंतर मी सर्व पार्ट स्टिचिंगला घेतले. तर हे बघा, सर्वात आधी आपण काय करूया, बॅकचा पार्ट मी कटिंग करते. बॅकचा पार्ट दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तीन इंच मी गळा घेतलेला आहे आणि खाली दोन इंच आपल्याला कट द्यायचा आहे तिथे हुक लावण्यासाठी, ज्यामुळे गळ्यातून जाण्यासाठी सोपं होतं. हे बघा, आणि जे मेन फॅब्रिक आहे तर ते बरोबर ठेवलं आणि त्यावरती अस्तर ठेवून हे स्टिच करून घेतलं. हे बघा, आपण मोंड्याच्या साईडला पण पलटी करून स्टिच करून घेतलेलं आहे आणि याला कट्स देऊन पलटी करून घ्यायचं आणि दापटीप टाकून घ्यायची. तर हे बघा, मी अशा प्रकारे कट्स देऊन पलटी करून घेणार आहे आणि याला दापटीप टाकून घेणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी दापटीप टाकून घेतली आणि यानंतर सर्व पार्ट अस्तरचे जे आहेत ते जॉईंट करून घेते. फिटिंगची साईड आणि कमरेची साईड आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून टाकलं. तर याला चार चार इंचाचे मी टक्स टाकून घेतले आणि अशाच प्रकारे फ्रंट पण तुम्ही तयार करून घ्यायचा. हे बघा, असेच प्रकारे मी दोन्ही पार्ट तयार करून घेतले आणि कंबर मोजून घेतली. यानंतर मी तुम्हाला बंद फ्रॉकमध्ये टाकण्यासाठी कसा तयार करायचा तर ते दाखवते. हे बघा, चार इंचाची मी पट्टी घेतलेली आहे, तर दोन इंच दीड दीड इंच मी सिलाई मार्जिन ठेवून अशा प्रकारे डबल टिप टाकून घेतली. आणि हे बघा, याला कट्स द्यायचे आणि हा बंद मी अशा प्रकारे पलटी करून घेते. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी दोन्ही दोन्ही बंद तयार करून घेते. यानंतर आपण काय करायचं, खालच्या पार्टचं साडीचा कपडा घ्यायचा आणि एक साईड बाजूला काढायची, कुठलीही बॅक किंवा फ्रंट, आणि एक सर्वात आधी एक ह्याच्या प्लेट्स घ्यायला चालू करायच्या. तर जेवढं आपलं ब्लाऊजची वरच्या फ्रॉकची मार्किंग आलेली आहे म्हणजे सिलाई मार्जिन, तर ते साडेबारा ते तेरा इंच आलेलं होतं, तर तेवढ्या आपल्याला प्लेट्स टाकत जायचं आहे. हे बघा, कमी जास्त तुम्ही तुमच्या कपड्यानुसार किंवा मग कमरेच्या मापानुसार कमी जास्त प्लेट्स घेऊ शकता, पण जेवढ्या जास्त प्ले प्लेट्स घ्याल ना तेवढ्या फ्रॉकला घेर छान दिसतो. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण प्लेट्स टाकून घेते आणि लगेच याला अस्तर जोडून घ्यायचं. तर हे बघा, यावरती अस्तर ठेवायचं आणि अस्तरच्या पण अशाच प्रकारे प्लेट्स टाकून पूर्ण साईडला अस्तर जोडून घ्यायचं. ॲडजस्ट करून जेवढं अस्तर आहे तुमच्यापाशी अवेलेबल त्यानुसार.
हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही पार्ट बॅक आणि फ्रंट तयार करून घेतले. अशाच प्रकारे मी दुसरा पण पार्ट रेडी करून घेतला आणि त्याचंही अस्तर जोडून घेतलं. यानंतर वरचा पार्ट घ्यायचा. हे बघा, हे दोन्ही पार्ट आपण रेडी करून ठेवले. यानंतर वरचा पार्ट घेतला आपण ब्लाऊजचा आणि याला जेवढी उंची आहे, साडे अकरा इंचाची उंची होती, तर जेवढी उंची आहे तर तेवढं मार्किंग करून मी शोल्डर अटॅच करून घेतले फ्रंट आणि बॅक ठेवून. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. यानंतर हे बघा, अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडायचं आणि म्हणजे ब्लाऊजचा पार्ट बरोबर ठेवायचा आणि त्यावरती जे आपण खाली स्कर्टला पार्ट केलेला आहे तर तो अटॅच करून घ्यायचा अर्ध्या इंचावरती. नंतर आपण बाहीच्या ऐवजी अशी फ्रिल टाकणार आहोत. तर मी सहा सिक्स फोल्डेड म्हणजे कपडा घेतला, म्हणजे सहा इंच मार्किंग करून तो डबल फोल्ड केला आणि तीन इंच तयार झाला. आणि अशा प्रकारे मी प्लेट्स टाकून घेतल्या. आणि हे बघा, आता मी इथे स्लीवच्या तिथे जोडून घेणार आहे मोंढ्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे सेंटरमधनं जोडायला घ्यायचं आणि जेवढ्या बसतायत तेवढ्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. अशा प्रकारे मी म्हणजे ही फ्रॉकची स्लीव्ज तयार के करून घेते. अशाच प्रकारे मी दोन्ही साईडचे फ्रॉकचे स्लीव्ज तयार करून घेतल्या. यानंतर फिटिंग टाकायला घेते. तर हे बघा, वरती साडे अकरा इंचावरती मी फिटिंग टाकली, अकरा सव्वा अकरापर्यंत, आणि खाली पण तेवढीच आपल्याला फिटिंग टाकायची आहे. आणि चार इंचाचे आपण मोंडा मोंडा घेतलेला आहे, मोंडा खोल रुंदी खोली. आणि हे बघा, यानंतर कंबर पण आपण साडे अकरा इंचावरतीच मार्किंग केलं आणि त्याच्या खाली तीन इंचावरती मी मार्किंग केलं, कारण अस्तर आणि मेन फॅब्रिकचे सर्व पार्ट आपल्याला खाली तीन इंचापर्यंत सरळ जोडून घ्यायचे, त्यानंतर वेगवेगळे जोडायचे असतात. आणि जी बंद आहे तर ते आपण कमरेमध्ये टाकणार आहोत. हे बघा, मी आधीच ठेवून घेतले अशा प्रकारे. यानंतर अस्तर जोड मेन फॅब्रिक घेतलं, खालचा आणि वरचा पार्ट, आणि अस्तर बाजूला काढलं. तर अशा प्रकारे मी हे पण जोडून घेतलं. यानंतर हे आतमध्ये टाकायचं जे मेन फॅब्रिक होतं ते, आणि अस्तर वरती काढायचं आणि अस्तर वेगळं जॉईंट करून घेतलं. तर अशा प्रकारे आपला पूर्ण फ्रॉक रेडी झाला. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.